माझं नाव मनीषा काळे. मी पुण्यावरून आली इथे. निसर्गोपचार केंद्राबद्दल ऐकलं होतं बरंच, पण बऱ्याच वर्षापासून, म्हणजे अगदी आत्ता आत्ता ऐकलं अशातला भाग नाही आहे, पण असं वाटत होतं की काय करणार, असं थोडंसं जरा शंका होती की जनरली आपण लहानपणापासून ॲलोपॅथीवरती काम करत असतो, त्यामुळे ते सोडून दुसऱ्या वाटेवरती जाणं ते थोडंसं जरा अवघड वाटतं. पण म्हटलं ठीक आहे, बघूयात आपण जाऊन काय होतं ते, नेमकं आहे काय ह्या सगळ्या गोष्टी, असं म्हणून मी इथे आले. अडचण माझी ही होती की मला thyroid आहे आणि त्याच्यामुळे वजन माझं खूप वाढलेलं आहे. वजन वाढले म्हणजे मला जेवढं पाहिजे त्याच्यापेक्षा दुप्पट वजन आहे माझं, दुप्पट ते तिप्पट असं आहे. आणि त्याच्यामुळे गुडघ्यावरती प्रेशर येऊन गुडघे पूर्ण निकामी झालेत माझे, म्हणजे चालताच येत नाही मला, धरून धरून चालायला लागतं. त्यामुळे म्हटलं की चला इथे येऊन बघूया, कारण पेन किलर वगैरे घेऊन माझं काम चालू होतं, पण आता यातनं मुक्ती जर मिळवायची असेल तर आपल्याला काहीतरी करावं लागेल, कारण पुढे अजूनही बरंच आयुष्य राहिलेलं आहे, तर ते जरा सुकर जावं हे त्यामागची अपेक्षा होती. मग इथे आले, इथलं वातावरण अतिशय छान आहे, सेंटर खूप सुंदर आहे, मोकळं ढाकळं आहे. आता मला मायग्रेनचा पण त्रास आहे, त्यामुळे इथे होतं ऊन. मी आले आता मार्चमध्ये, त्यामुळे उन्हाने माझं डोकं पण इथे आल्यानंतर सारखं दुखायला लागायचं. तर म्हटलं आता एक आपण अडचण सोडवायला आलो आणि आपण दुसऱ्या अडचणीमध्ये अडकलो, असं ते थोडंसं मला वाटायला लागलं. पण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मी डॉक्टर मंगल यांच्याशी बोलले तर त्या फक्त हसल्या, ॲज युज्युअल त्या नेहमीच हसतात, असं सगळं आपण किती काही सांगितलं ना की ते छान असं स्माईल देतात. पण एक विश्वास वाटला की नाही, होईल त्याच्यामधनं काहीतरी चांगलं. मग त्यांनी ते नस्य थेरपी आणि बाकीच्या सगळ्या थेरपी सुरू केल्या. दुसऱ्या दिवशी माझं पहिलं म्हणजे जे मी ज्याच्यासाठी आले त्याबरोबर माझं डोकं दुखणं हा माझा खूप वर्षानुवर्ष अनुभव होता. म्हणजे मी आजही जर माझी पर्स पाहिली तर तुम्हाला अख्खी माझी पेन किलरची स्ट्रीप दिसेल माझ्या पर्समध्ये. आल्यानंतर मी एक गोळी खाल्ली इथं, कारण मी तेही सांगितलं डॉक्टरांना की मी एक गोळी खाल्ली, म्हणाला ठीक आहे. आणि मग ते माझे जेव्हा थेरपी सुरू झाल्या तर दुसऱ्या दिवशी प्रमाण कमी झालं, म्हणजे मी बाहेर बघू शकत होते, ऊन बघू शकत होते. म्हणजे मी ऊन कधीच बघत नाही, कारण मला इतका लगेच त्याचा त्रास होतो, मी विदाऊट गॉगल कधीच जात नाही. इथे मात्र मी सेंटर फिरत होते, इथून आम्ही शेतावर जात होतो, तिथे शेतावरती आम्हाला थोडंसं काम करायचं होतं, तिथे ते आम्ही उन्हामध्ये फिरत होतो. पण त्या मनाने जो मला नेहमी पुण्यात असताना थोडंसं तरी बाहेर उन्हात गेल्यानंतर जो त्रास व्हायचा तो त्रास इथे हळूहळू माझा कमी झाला आणि चौथ्या दिवशी जवळजवळ हा त्रास माझा 99% कमी झाला आणि आता अजिबात नाहीये. आता हा सहावा सातवा दिवस आहे माझा इथे आल्यापासूनचा. तर ही एक अतिशय महत्वाची गोष्ट माझी इथं आल्यानंतर घडली. त्यानंतर बाकीचे जे माझे आजार होते त्याच्यावरती थेरपी सुरू झाली. त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्सचं दिलं, नस्याचं दिलेलं, मड थेरपी, सनबाथ थेरपी, मग पाण्यामध्ये बसून पण एक कुठली थेरपी आहे ती पण घेतली. तर असं वाटायचं की मडबाथ थेरपी काय माझी काय माती लावून होणार आहे अंगाला, पण ना ते केल्यानंतर मजा येते खरं. आधी असं वाटतं की अरे बापरे, काय आपण हे करतोय. पण कुठलीही गोष्ट ना आपल्याला ही माहिती नसते, अज्ञान असतं हे. म्हणजे जरी आपण आपण स्वतःला म्हणतो की नाही, मी खूप शिकलेली आहे, मी खूप सुशिक्षित आहे, पण अजूनही काही गोष्टीमध्ये आपण खूप अज्ञानी आहोत. ते केल्यानंतर जी अंगातली आपली उष्णता बाहेर जाते आणि जे आपल्या काही अवयवांना त्याच्यामधून जो काही गुणधर्म जे मिळायला हवेत ते मिळाल्यानंतर तो आपोआपच बदल आपल्याला तो जाणवतो. आणि हा फक्त आपल्याला शारीरिक नाही तर मानसिकमध्ये पण जरा थोडंसं असं जेव्हा आपल्याला छान वाटायला लागतं त्यावेळेला असं प्रफुल्लित वाटायला लागतं. याच्याबरोबर आमचा आहार, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आहार हे सुद्धा एक मेडिसिन आहे. जेवण अतिशय उत्कृष्ट, म्हणजे अगदी मला माहेरी आल्यासारखं वाटलं इथे. म्हणजे आम्ही दोघी दोघी जणी बायका तर खूपच आम्ही आनंदी असायचो, कारण आयतं हातामध्ये मिळणं हे आपल्याला त्या मनाने तसं फार अवघड असतं. मग इथे छान आम्हाला आयतं मिळायचं. तर सुरुवातीचे 2 दिवस सगळं छान मिळालं खायला. मग तिसऱ्या दिवशीपासून आमचं ज्यूस थेरपी त्या सुरू झाल्या. मग छान वेगवेगळे ज्यूस मिळायचे आम्हाला आणि अगदी चविष्ट मिळायचे. ते 2 दिवस झाल्यानंतर डॉक्टर मंगल यांनी सांगितलं आम्हाला की तुमचं लिव्हर क्लिन्झिंग घ्यायचं. आता म्हणलं लिव्हर क्लिन्झिंग काय प्रकार असतो, कारण एनिमा देऊन झाला, याच्यामध्ये अजून एक माझं सांगायचं राहिलं, वमन एक क्रिया घेतली. आता वमन मी ऐकून होते, मला माहिती होतं वमनमध्ये काय करतात आणि मला अजिबात ती गोष्ट आवडत नाही. तर मी सांगितलं मी हे नाही करणार, तुम्ही बाकीचं मला काही सांगा. त्यावेळेला नाही, शांततेत हा, कुठेही या, इथे मला कोणी ओरडले कोणी रागवले अजिबात नाही, सगळं आपल्या मनाप्रमाणे नाही, तुम्हाला करावं लागेल, तुम्हाला हे करायचंच आहे. आणि असं म्हणून समोर उभ्याच राहतात, म्हणजे तुम्ही काहीच करू शकत नाही तिथे, की तुम्हाला ते करायलाच लागतं. पहिल्या दिवशी, आणि ते जवळजवळ 4 एक ग्लास प्यायला लागतं ते पाणी. पहिल्या दिवशी मी अर्धा एक ग्लासमध्येच माझं आटोपतं घेतलं, म्हणलं मला नाही झेपणार आहे. दुसऱ्या दिवशी 2 ग्लास झाले आणि चौथ्याच वेळेला जेव्हा आम्ही वमन केलं त्यावेळेला मी 3 ग्लासामध्ये माझं वमन आटोपलं. पण ते करताना होतो त्रास, पण नंतर नंतर आपल्याला जेव्हा जाणवतो ना शरीरामधनं की याच्यातनं आपल्याला चांगलं होतंय, चांगला फरक जाणवतो याच्यामध्ये, मग ते करायला वाटतं की नाही हे जे सांगतात ते बरोबर आहे. आणि मग ठरवलं की आता डॉक्टर जे सांगतील ना त्याला नाही म्हणायचं नाही, जे सांगतील ते एक्सेप्ट करायचं. आता आलो आम्ही लिव्हर क्लिन्झिंगला. लिव्हर क्लिन्झिंगला आतमध्ये जे खडे असतात राहिलेले ते बाहेर पडतात म्हणे. म्हणलं असं कसं बाहेर पडतील, माझ्या पोटामध्ये तर तसं काही नाही, पोट साफ होतंय, एनिमा घेतलेला आहे, वमन केलेलं आहे, सगळं झालंय, मग आता अजून काय पोटामध्ये? तर म्हणे तुम्ही करून बघा. म्हटलं चालेल बघूयात, आम्ही दोघं तिघं जण होतो एकत्र. मग सगळ्यांनी मिळून आम्ही सुरू केलं ते प्रकार जो काय त्यांनी सांगितलं ते. त्याच्यामध्ये आम्हाला आदल्या दिवशी खूप कमी दिलं आहार आणि मग काही ज्यूस दिले.
फार विचित्र होते ते ज्यूस म्हणजे प्यायला, पण उभं राहून समोर प्या असं म्हणून ते अगदी मास्तरीणबाई कशा उभ्या राहतात शाळेमध्ये की हे सोडवा गणित, त्या पद्धतीने ते आम्ही केलं. आणि मग रात्रीतनं आम्हाला मोशन्स सुरू झाले. मग त्यांनी सांगितले की याच्यामधनं खडे पडतील. खरं सांगू का, मला तेव्हाही विश्वास नव्हता की म्हटलं असं काही खडेबीड माझ्या पोटात नाहीये, काही पडणार नाही, यांना क्लीनच दिसेल. पण जेव्हा मी प्रत्यक्ष बघितलं तेव्हा माझा अजिबात विश्वास बसला नाही. खरोखर अगदी छोटे छोटे बारीक काळे खडे आणि शेवाळ्यासारखं पाणी बाहेर पडतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे टॉक्सिन्स आहेत, आपण जे म्हणतो की भरपूर पाणी प्या आणि त्याने टॉक्सिन जातं, फक्त पाणी पिणं हे टॉक्सिन जाण्याचं एक थोडंसं प्रकार झाला. म्हणजे किती आपण म्हणतो 10 पैकी 1 मार्क मी फक्त त्याला देईन. पण ऍक्च्युली जे आपण म्हणतो की टॉक्सिन्स बाहेर पडणं म्हणजे काय प्रकार आहे, तो फक्त इथे आल्यानंतरच कळला. आणि ह्या टॉक्सिन्स, इतके टॉक्सिन्स असतात ना आपल्या शरीरामध्ये, तर तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, जवळजवळ अर्धा ते 1 किलो वजन माझं कमी झालं. जेव्हा आम्ही रात्रीचं आदल्या दिवशी मी केलं होतं आणि दुसऱ्या दिवशीमध्ये व्यवस्थित 0.75 किलो वजन माझं कमी झालेलं होतं. फार आनंद झाला, हे आम्ही नाही सांगू शकत. म्हणजे त्याच्यामध्ये ब्लेसिंग्स पण फार आहे त्यांच्या आमच्याकडून त्यांना, की इतका छान बदल आमच्यामध्ये झाला, टॉक्सिन्स बाहेर पडले, क्लिन्झिंग जे होतं ते आहे. आणि हे करताना कुठेही चक्कर आली म्हणा किंवा विकनेस आला, अशक्तपणा जाणवतोय, अजिबात नाही. आणि ते एका ठराविक हा की आता तासभर तुम्हाला त्रास होईल, त्याच्यानंतर होणार नाही, आणि खरं होत नाही. त्याच्यानंतर मग आम्हाला त्याबरोबर त्यांनी नारळाचं पाणी, बाकीचं फूड, मग अगदी हलका आहार, मग एकदम सुंदर मुगाची खिचडी भरपूर तूप टाकून असं छान आम्हाला आहार पण मेंटेन करतात की जेणेकरून आपल्याला त्याचा काहीही त्रास होत नाही. त्यामुळे फक्त सगळ्यांना मला एकच सांगणं आहे की आपण खूप जगामध्ये नुसतंच धावतोय, पैशाच्या मागे धावतोय, मुलांचं करायचं, नवऱ्याचं करायचं, याचं करायचं, हे करा, ते करा, ते करा, आणि याच्यामध्ये काय होतं, आपण आपल्याकडे लक्ष देत नाही. आज सगळेजण म्हणतात तुम्ही तुमच्याकडे लक्ष द्या, लक्ष द्या, नेमकं काय करा लक्ष द्या म्हणजे काय करा, तर आपल्या शरीराकडे लक्ष द्या. एक लक्षात घ्या, आपण आज सगळ्यांचं करतो, पण उद्या आपण थकलो तर आपलं कोणीही करणार नाही. आपल्याकडे पैसा आहे, तुम्ही तो मुलांसाठी ठेवणार, बँकेत ठेवणार, दागदागिने घेणार, बाबा नंतर माझ्या मुलांना हवाय. पण जर तुम्ही काही प्रकृतीने अस्वस्थ होऊन बेड रिटर्न झाला तर तुमच्या ह्या पैशाला काही किंमत राहत नाही. महिनाभर लोक सगळं तुमचं चांगलं करतील, नंतर आपला तिरस्कार होतो. हे सगळ्यांना माहिती आहे, आपण अनेक केसेस अशा पाहिलेल्या आहेत. त्याऐवजी हा जर पैसा आपण आपल्या प्रकृतीवरती जर केला तर मी एकच म्हणेन की शेवटच्या क्षणापर्यंत मरताना सुद्धा आपल्या हाताने आपल्याला पाणी पिऊन मरता आलं पाहिजे, एवढी प्रकृती आपण नीट ठेवावी, असा एवढा फक्त मी संदेश तुम्हाला इथे देईन. धन्यवाद.